आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. ulhasnagar कॅम्प 3 येथील इंदिरा गांधी मार्केट परिसरातील मेमसाब इमारतीच्या अंतर्गत स्लॅब कोसळल्याची घटना घडली आहे. हा स्लॅब दवाखान्यात कोसळला असल्याने उपचारार्थ आलेले डॉक्टरसह 8 जण जखमी झाल्याची घटना समोर आली आहे.
मेमसाब या इमारतीत 5 दुकाने तर 15 सदनिका आहेत. ulhasnagar कॅम्प 3 मधील इंदिरा मार्केट परिसरात असलेली मेमसाब इमारतीचा अंतर्गत स्लॅब कोसळला. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब पहिल्या मजल्यावर आणि पहिल्या मजल्याचा स्लॅब तळमजल्यावर असलेल्या आशीर्वाद या क्लिनिकमध्ये दुपारी 3 वाजताच्या सुमारास कोसळला. यावेळी क्लिनिकचे डॉक्टर लाल रिजवानी यांच्याकडे उपचारासाठी आलेले रुग्ण त्याखाली दाबले गेले. या घटनेची माहिती ulhasnagar महापालिका प्रशासन, अग्निशामक दल, पोलीस यंत्रणा आणि टीओकेच्या कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. या घटनेत डॉक्टर लाल रिजवानी यांच्या डोक्याला जब्बर मार लागला आहे. मलब्यातून काढलेल्या 4 जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मलब्याखाली दबून नीतू शतीजा आणि अनिता मोरिया या महिलांचा तर प्रिया मोरिया ह्या 2 वर्षीय चिमुकलीचा दबून मृत्यू झाला आहे. या घटनेबाबत अधिक माहिती जाणून घेऊया प्रत्यक्षदर्शी साबीर यांच्याकडनं.
जब मैं जैसे यहाँ पे बाइक खड़ा किया, बाइक खड़ा करने के बाद मुझे मालूम पड़ा कि यहाँ पे कुछ ब्लास्ट जैसा हुआ. मुझे ऐसा लगा कि कुछ सिलेंडर फट गया है, जिसके यहाँ से मैंने पहले पुलिस स्टेशन में कॉल किया, फिर फायर ब्रिगेड में, उसके बाद मैंने सेंट्रल में कॉल किया. तो मौका वारदात अभी सब आ चुके हैं और उसके बाद धीरे धीरे एक एक को निकाला गया. 3 से 4 लोग जख्मी हैं जो अभी सेंट्रल पुलिस सेंट्रल हॉस्पिटल में लेके गए, उनको लेके जाके अभी सब मौका वारदात सब आ चुके हैं यहाँ पे.
कोई dead है क्या?
हाँ, ऐसा अभी पता नहीं.
कोई dead है?
एक जो है महिला है ज़्यादा बुजुर्ग, वो शायद अभी वो उनका इमरजेंसी में उनको लेके गया है, इमरजेंसी वार्ड में सेंटर में.
आपत्कालीन विभागाचे प्रमुख बाळू नटके यांनी बचाव कार्य संपल्यानंतर काय माहिती दिली ऐकूया.
2 ते 2:15च्या दरम्यान फायर ब्रिगेडला कॉल आला, तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागात कॉल आला की इंदिरा मार्केटच्या बाजूला ulhasnagar 3 या ठिकाणी बिल्डिंगचा स्लॅब पडलेला आहे. तेव्हा तुरंत आपत्ती व्यवस्थापन फायर ब्रिगेडमध्ये कॉल करण्यात आला. फायर ब्रिगेडचे जवान तुरंत घटनास्थळी जाण्यास निघाले. घटनास्थळी पोहोचले असता मला समजलं की अशा अशा ठिकाणी हा बिल्डिंग पडली. तेव्हा मी तुरंत घटनास्थळी पोहोचलो असता मी येण्यापूर्वी एक कॅज्युअल्टी आमच्या फायरच्या जवानांनी काढून, नागरिकांच्या सहकार्याने काढून ती हॉस्पिटलला रवानगी केली होती. मी आल्यानंतर ताबडतोब 2 कॅज्युअल्टी, एक छोटी मुलगी आणि एक तिची माता असेल ती. नंतर मी मुख्य अग्निशमन अधिकारी मिरपगार साहेब आणि आमचा फायरचा सर्व स्टाफ यांच्या साहाय्याने ते दोन्ही कॅज्युअल्टी काढल्या आणि हॉस्पिटलला रवानगी केली.
सर, हे जे मृत आहेत किंवा जखमी आहेत, ते
याबाबत
पेशंट आहेत?
पेशंट ती कॅज्युअल्टीज आहे. कॅज्युअल्टी हॉस्पिटलला गेल्यानंतर doctor will decide what is actual.
किती जण जखमी झाली आहेत?
माझ्या माहितीनुसार तीन कॅज्युअल्टीज आहेत त्या.
मेमसाब ही इमारत धोकादायक होती का यावर प्रकाश टाकला सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी.
ulhasnagar महापालिका क्षेत्रात प्रभाग समिती 3च्या अंतर्गत कॅम्प नंबर 3 येथे ही memsab apartment नावाची इमारत आहे. सदरची इमारत सुमारे 25 ते 30 वर्ष जुनी असे चौकशींती समजले आहे. ही जी इमारत आहे, महापालिकेने ज्या इमारती धोकादायक घोषित केलेल्या आहेत त्यामध्ये या इमारतीचे नाव नव्हते. ही धोकादायक म्हणून घोषित केलेली नव्हती महापालिकेने. आज इथं स्लॅब कोसळल्यानंतर आमच्या अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि जवान आले.
त्यांनी आतापर्यंत 5 जणांना हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि त्या 5 जणांपैकी 3 जण मृत झाले आहेत असं समजते. त्या 3 जे आहेत मृत, त्या तिन्ही महिला आहेत.
जखमींवर ulhasnagarच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून इमारत खाली करून सील करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. अमर शिंदेसह सॅमसन घोडके, स्वानंद मीडिया, ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Swanand_Newsचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.